नमस्कार, मी भीमसेन सर्जेराव उबाळे. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी आज बारामती येथील पंचायत समिती येथे आलो असता येथे आल्या आल्या मला एक गोष्ट निदर्शनास आली की आपण इथं पाहू शकता, महाराष्ट्र शासनाची गाडी आहे, म्हणजे पंचायत समितीचे जे उप अभियंता आहेत बांधकाम विभागाचे श्री कुपल साहेब यांची ही गाडी आहे शासकीय. तर ती शासकीय गाडीला सामान्य माणसाला आज आपण बघतो की HRCT number plate म्हणजे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट वापरण्याची सक्ती केली जाते. तर या महाराष्ट्र शासनाची गाडी वापरत असून सुद्धा हे जे बांधकाम विभागाचे उपअभियंता आहेत कुपल यांनीच आपल्या गाडीला, तुम्ही नंबर प्लेट बघू शकता, यांनीच आपल्या गाडीला HRCT number प्लेटची अद्यापही कोणतीही प्रकारची कारवाई केलेली नसून हे अतिशय गंभीर व दखलपात्र बाब आहे. आणि याच्यावरती मला असं विनंती करायची आहे प्रशासनाला की या कोपल साहेबांवरती आपण मेहरबान आहात की यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होईल अशी मी अपेक्षा बाळगू, हेच मला या प्रशासनाला विचारणा करायची आहे. कारण आज सामान्य माणूस जर फिरताना दिसला त्याच्या गाडीमध्ये तर त्याला HRCT number plate नसल्यामुळे त्याला दंड बसतो किंवा त्याच्यावरती कारवाई होण्याचं चिन्ह दिसतात. परंतु या कोपल उपअभियंत्यावरती एक शासकीय गाडी वापरत असून सुद्धा कोणत्याही प्रकारचे नंबर प्लेट त्यांनी HRCT करून घेतलेली नाही. आणि दुसरं एक मला निदर्शनास आणायचे की ही पिवळ्या पाटीची गाडी नसून पांढऱ्या नेमप्लेटची गाडी आहे, म्हणजेच हे कमर्शियल गाडी वापरत नाहीत हे शासकीय अधिकारी. याच्यावरती सुद्धा एक कारवाई झाली पाहिजे आणि यांना निलंबित का करण्यात येऊ नये हे कारण सुद्धा त्यांनी स्पष्टीकरण द्यावं.